नमस्कार मित्रांनो, देवेंद्र फडणवीस यांना most powerful politician in Maharashtra असं जे काही महाराष्ट्रातला सर्वात मोठा प्रभावशाली नेता, राजकारणी म्हणून त्यांना पुरस्कार दिला गेलाय. परंतु या मोस्ट पॉवरफुल पॉलिटिशियनच्या चेहऱ्याच्या पाठीमागे जो चेहरा पुढे दिसतोय तो चेहरा तो आहे का, हे या गोष्टीचा जर विचार आपण केला तर या चेहऱ्याच्या पाठीमागे फार मोठा कुरूप चेहरा दडून बसलेला आहे हे आपल्याला लक्षात येईल. चित्रा वाघ आणि निलेश राणे हे दोन चेहरे म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या सोज्वळ चेहऱ्याच्या आड दडलेले हे दोन कुरूप चेहरे आहेत. आणि हे ते चित्रा वाघ अथवा निलेश राणे यांच्या नाही आहे. यामध्ये तो दोष किंवा यांचा काहीच गुन्हा नाहीये या दोघांचा, त्यांना दिलेलं काम ते केवळ करत असतात. म्हणून या कठपुतळी जे काय म्हणतो आपण तशा या नेत्यांना जास्तीचं काही म्हणजे महत्व नसतं. ते जे बोलतात ते त्यांना जेवढं सांगितलं, जेवढं काम दिलंय ते आपलं काम चोख बजावत असतात. या चित्रा वाघ यांनी तोंड उघडलंय आणि समाजामध्ये दुर्गंधी पसरली नाही, राजकीय अवमूल्यन झालं नाही, नैतिक मूल्य पूर्ण रसातळाला गेली जाणार नाही, असं कधीच होणार नाही. त्यांनी तोंड उघडावं आणि त्याच्यातनं दुर्गंधी, गटार गंगा ज्याला म्हणावं अशा पद्धतीची दुर्गंधी नेहमी पसरलेली दिसते. शेख महबूब महबूब या प्रकरणामध्ये त्यांनी जो काही शेख महबूब राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जे नेते आहेत त्यांच्यावर जो आरोप केला होता त्यामागे कोण होतं? या चित्रा वाघ होत्या. आणि हे याबद्दल ही एफ आय आर मध्ये त्यांचं नाव आलेलं आहे. मग या ज्या त्यांनी जे उद्योग करतात हे उद्योग कोण करतं? त्या करतात स्वतःच्या अधिकारामध्ये करतात? नाही, अजिबात नाही. यांना स्वतःच्या अधिकारामध्ये त्या ह्या कधीही काम करू शकत नाहीत. त्यांना जेवढं सांगितलं जातं त्या तेवढंच करतात. म्हणजे की या चित्रा वाघ त्यावेळी शेख महबूब यांना म्हणाल्या होत्या की तुझ्यासारखे सतराशे साठ मी पायाला बांधून फिरते. आणि आता त्या काल परवा ज्या विधिमंडळामध्ये बोलताना त्या काय ज्या बोलल्या त्या म्हणाल्या की अनिल परबासारखे छप्पन पायाला बांधून फिरते.
काय म्हणावं? आणि छप्पन पायाला बांधून फिरते. कोणत्याही उच्चभ्रू सुसंस्कृत महिला वर्गातून, कुटुंबातून अथवा जी महाराष्ट्राची संस्कृती आहे, म्हणजे कमरे खालचे बोलणं, कमरे खालचे वार करणं, डी एन ए शोधण्यापर्यंत दुसऱ्याच्या कुटुंबामध्ये वाकून बघणं, आपलं स्वतःचं झाकून ठेवणं, हे जे उद्योग जे करतायत चित्रा वाघ, हे उद्योग म्हणजे मोस्ट पॉवरफुल पॉलिटिशियन असलेला जो नेता, ज्याला आपण सन्मानानं म्हणजे अतिशय चाणक्य वगैरे संबोधतो, त्या देवेंद्र फडणवीसांचा खरा चेहरा, खरी वाणी बोलणं जे देवेंद्र फडणवीसांना बोलता येत नाही त्या चित्रा वाघ बोलतात, जे देवेंद्र फडणवीसांना करता येत नाही त्या चित्रा वाघ करतात. आता हे हे नितेश राणे, हे नितेश राणे यांच्याकडे जेवढी जबाबदारी दिली, जेवढं काम दिलंय ते तेवढं करतायत तो, त्यांचा काही दोष नाही आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैनिकामध्ये मुसलमान नव्हते, ठीक आहे ना, नव्हते असते, ते इतिहासकारांचं काम आहे. अरे बाबा, राजकीय नेत्याचं काम काय की राजकारणामध्ये त्या राजकारण करणं म्हणजे सर्वसामान्य लोकांचं जीवन सुसह्य होईल, त्यांच्या दैनंदिन जे काही गरजा आहेत त्यामध्ये काहीतरी गती मिळेल, विकास मिळेल, त्यांचा आनंद जीवन आनंदी जीवन होईल, यासाठी काही योजना देणं, त्या पद्धतीचं बोलणं, त्यासाठी काम करणं हे राजकारण असतं. तर यांना केवळ या नितेश राणेंना जे काम दिलंय ते फक्त हिंदू मुस्लिम करत राहा, म्हणजे आपण केलेली कुकर्म झाकता येतील, शिवाय आपली निष्क्रियता राजकारणामधली ती झाकता येईल. म्हणजे कोणत्याच चांगल्या प्रश्नावर म्हणजे राजकारणावर मोस्ट पॉवरफुल पॉलिटिशियन यामुळेच दिलंय का की जी काही राजकारणामध्ये कामं करायची असतात ती सगळी म्हणजे आपली निष्क्रियता, अपुरुषार्थ सगळा झाकून जावा म्हणून या नितेश राणेंना दिलंय. आता त्यांनी ते झटका मटण आणलं, मध्येच मल्हार झटका मटण आणलं, पुन्हा नंतर ते सातत्यानं मस्जिदमध्ये घुसून मारू, आम्ही असं करू, ते पाकिस्तानमधले ते आका, या पद्धतीचं जे नितेश राणेंचं बोलणं आहे ना, हे टोटल पूर्णपणे बोलणं आहे. त्यांना जेवढी स्क्रिप्ट दिली जाते तेवढंच ते बोलतात. त्यामुळं नितेश राणे असतील, चित्रा वाघ असतील, हे आता देवेंद्र फडणवीसांच्या राजकारणाला लागलेला माथ्यावरचा अगदी मोठा कलंक आहे.
सुसंस्कृत आपण जरी देवेंद्र फडणवीसांचा चेहरा आपल्याला सुसंस्कृत वाटत असेल, दिशा सालियान प्रकरण म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या कुटुंबाला संपवता येत नाही, कसं संपवावं, राजकारणी अगदी चांगल्या मार्गानं राजकीय मार्गानं संपवता येत नाही, त्यावेळेस या अनैतिक गोष्टीचा वापर करून त्या कुटुंबाला बदनाम करून राजकारणामधनं उठवायचं जे उद्योग या सोज्वळ चेहऱ्याच्या पाठीमागे जे कुटील चाणक्य नीती याला म्हणत नाही, तो चाणक्य जोपर्यंत सल्लागार असतो ना तोपर्यंत चांगली गोष्ट असते, पण हा चाणक्य जर सत्ता स्थानावर बसला किंवा त्या सत्तेच्या सिंहासनावर गेला तर मग मात्र हे मोस्ट पॉवरफुल पॉलिटिशियन ज्याला म्हणतो ना आपण, ही जी महाराष्ट्राची दुर्गती होते ना त्याचं कारण ते आहे. चाणक्य सल्लागार असावा, तो सत्ताधारी कधी नसावा, कारण तो सत्ताधारी झाल्यानंतर त्याच्यामध्ये फक्त सूड भावना, अहंकाराची भावना आणि जिरवण्याची जी त्याची जी खुमखुमी असते तो ती भागून घेत असतो. आणि या ज्या तपास यंत्रणांच्या माध्यमातून ईडी, सीबीआय, काय इन्कम टॅक्स, या तपास यंत्रणाच्या माध्यमातून आपण पॉवरफुल आहोत हे दाखवणं म्हणजे याला मोस्ट पॉवरफुल पॉलिटिशियन अजिबात म्हणू शकत नाही. दिशा सालियान प्रकरण पाच वर्षापूर्वी घडलं, दर अधिवेशनामध्ये ते प्रश्न म्हणजे ते येणारच, कारण काय तर शेतकऱ्यांच्या आत्महत्या म्हणजे अगदी पुरस्कार प्राप्त जे शेतकरी आहे तो सुद्धा शे-, या सरकारवर लांछन लावून आत्महत्येची चिठ्ठी लिहितो आणि आत्महत्या करतो. सरकारला किंवा देवेंद्र फडणवीसांना एक प्रमुख म्हणून त्यांच्यावर हा गुन्हा दाखल झाला पाहिजे या शेतकऱ्यांच्या आत्महत्येचा, कारण त्यांनी या सरकारला जबाबदार धरलंय, देवेंद्र फडणवीसांवर नाही, त्या मुख्यमंत्री पदावर ते आहेत ना. तर ते बघा, संतोष देशमुख हत्या प्रकरण असेल, सोमनाथ सूर्यवंशीची जी हत्या झाली आहे ती केवळ संस्थेनं केलेली संस्थात्मक झालेली हत्या आहे आणि गृहमंत्री या नात्यानं ही सर्व जबाबदारी ह्या देवेंद्र फडणवीसांची आहे. दिशा सालियान प्रकरणाच्या आड दडून तुम्हाला नेमकं काय साध्य करायचं आहे? फक्त दिशा सालियान प्रकरणाच्या आड जोडून तुम्हाला उद्धव ठाकरे यांना संपवता आलेलं नाही याचं शल्य आहे, आणि ते शल्य फक्त आता बदनामी करून संपवता येतंय का, हे षडयंत्र करणारा most powerful politician Somnath Suryavanshi, Santosh Deshmukh, Kailas Borade, तो बुलढाण्याचा शेतकरी, यांच्या शेतकऱ्याच्या आत्महत्या रोज रोज शेतकऱ्यांच्या आत्महत्या या महाराष्ट्रात घडतायत. बेरोजगारी कळस आहे. अहो, शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये चर्चा होऊ नये म्हणून ही दिशा सालियान आणली आहे.
शेतकऱ्यांच्या मुलांना नोकऱ्या नाही आहेत आणि जे काही बेरोजगारी जास्तीच्या प्रमाणात वाढलेली आहे. हे कोणताही राजकारणी राजकारणी त्यालाच म्हणतात हो. राजकारण कशाला म्हणतात? राजकारण म्हणजे लोकांचं जीवनमान सुधारणे, त्यांचा आनंदाचा वाढवणे, आनंद वाढवणे, त्यांचं जीवन कधी सुधारतं लोकांचं, त्या त्यांना नोकरी पाहिजे, त्यांच्या गरजा पूर्ण झाल्या पाहिजेत आणि त्यांना ज्या पद्धतीनं त्यांच्या विकासाला वाट करून देणाऱ्या योजना म्हणजे दीर्घ दूरगामी परिणाम करणारा विकास किंवा तात्कालिक उपाय या संदर्भात देवेंद्र फडणवीस सरकार शून्य ठरलं. आणि ही शून्यता लपवण्यासाठीचा काम म्हणून हे चित्रा वाघ सतराशे साठ किंवा छप्पन पायाला, पण त्याला त्या चित्रा वाघला किरीट सोमय्या कधीच दिसणार नाहीत. त्या पायाला ते आहेत का नाही माहीत नाही. ते किरीट सोमय्या दिसणार नाहीत, कोरटकर दिसणार नाहीत, सोलापूरकर दिसणार नाहीत, कोश्यारी दिसणार नाहीत. अहो त्यांना हे जे कुरूप चेहरे आहेत भाजपाच्या वर्तुळामधले सोडून सगळे चेहरे त्यांना दिसतात, फक्त त्यांना दिसत नाहीत ते भाजपातले आणि त्यांना दिसतात ते फक्त विरोधी पक्षातले. आणि याला आधार दिला जातो संस्थात्मक तपास यंत्रणांचा आणि त्या बळावर ज्याला मोठं म्हणता येईल तो मोस्ट पॉवरफुल पॉलिटिशियन म्हणजे केवळ आणि केवळ फोडाफोडी आणि लोकांच्या म्हणजे कुणाचे जमिनीचे घोटाळे झालेत त्याच्या फाईल स्वतःजवळ ठेवणे, कुणी भ्रष्टाचार केलाय सिंचनामध्ये त्याचे घोटाळे ठेवणे, एस टी महामंडळामध्ये कुणी घोटाळा केलाय त्याचे ठेवणे, महानगरपालिकेमध्ये ठाणे महानगरपालिकेचे घोटाळे त्याच्यामध्ये ते आपल्याकडे फाईल ठेवणे आणि मग सर्वांना म्हणजे सर्व घोटाळेबाजांचा एक पॉवरफुल जो सेनापती आहे तो म्हणजे सोज्वळ चेहरा देवेंद्र फडणवीसांचा आणि त्याच्या आड जे दडलेली कुरूप राजनीती म्हणजे चेहरा खरा फडणवीसांचा चेहरा समोर जो दिसतोय सोज्वळ, त्या चेहऱ्याच्या आड एक दडलेला कुरूप चेहरे म्हणजे चेहरा जो आहे तो म्हणजे चित्रा वाघ आणि तो नितेश राणे. कारण ही दोघं त्यांना सांगितलं तेवढं करतात, हे त्यांचा अजिबात नाहीये. ते बोलतात ते देवेंद्र फडणवीस बोलतात, ते करतात ते देवेंद्र फडणवीस करतात. म्हणजे असं हे मोस्ट पॉवरफुल पॉलिटिशियन नेता म्हणजे देवेंद्र फडणवीस. त्यांनी असं कोणतंही मोस्ट पॉवरफुल काम त्यांनी केलेलं नाहीये. फक्त सर्वांना जे जेवढे भ्रष्टाचारी, कलंकित, जे लैंगिक अत्याचार करणारे म्हणजे राठोड असतील, गोरे असतील, किरीट सोमय्या असतील, याकडेही दिशा सालियान प्रकरणामध्ये न्याय मिळालाच पाहिजे. पण त्याबरोबर राठोडवर तोंडात गुळणी धरून बसू नये.
जयकुमार गोरेबद्दल धरून बसू नये तोंडात. न्यायालयासमोर शरणागती पत्करून बाहेर आलेत म्हणजे याचा अर्थ काय? कदाचित ती ब्लॅकमेलर केलं असेल, ती ब्लॅकमेलर असतील, काय असतील, पण तुमची कर्म बघा ना. तुम्हाला पैसे द्यायची वेळ येते, काय येते? किरीट सोमय्या यांची काही चित्र आली होती, त्यावरही थोडंसं बोला ना. का केवळ आपलं ठेवायचं झाकून आणि दुसऱ्यांचं बघायचं वाकून? म्हणजे यालाच तर आपण मोस्ट पॉवरफुल पॉलिटिशियन नेता म्हणणार आहोत का? याचा जरा थोडा आता लोकांनी सुद्धा विचार करायला हवा. मोस्ट पॉवरफुल पॉलिटिशियन म्हणून आपण ज्यांचा गौरव करतो त्या चेहऱ्याच्या आड दडलेला कुरूप चेहरा आपल्या आता लक्षात आला पाहिजे. हे विश्लेषण आपल्याला कसं वाटलं कमेंट करून जरूर सांगा आणि आवडलं तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.